नमस्कार. Yoga करताना आपल्याला सर्वात प्रथम SukshmaVyayam करण्याची गरज असते. तर मी तुम्हाला काही SukshmaVyayam सांगणार आहे. ती कुठलेही Yoga करण्याच्या आधी करायची असतात. त्याच्यामुळे आपली बॉडी फ्लेक्झिबल व्हायला मदत होते, म्हणजे योगासाठी आपण तयार होतो. सर्वात पहिले आपले जे फूट आहेत हे पूर्णपणे असे जोडलेले, दोन्ही अंगठे जोडलेले पायाचे, आणि पाय असे स्ट्रेट करायचे कमरेपर्यंत. मग दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत पोट आतमध्ये जाईल आपला. श्वास घेताना पोट वर, पूर्ण कंबर मागे जाते श्वास सोडल्यानंतर. मग हे दोन्ही शोल्डर असे रोल्ड आउट करायचे, मागे खेचायचे खाली, असं काउंट करायचे आपल्याला जितके पाहिजे, एक दोन, आणि आपण जसे काउंट करू तितके ते खाली खाली हात न्यायचे. जसे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता श्वास घेत हात वर न्यायचा, वरती ताणायचा, म्हणजे कोणीतरी वरून खेचताय असं आपले हात. परत काउंटिंग करायची आणि त्या काउंटिंगसोबत वर हात खेचत राहायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हात खाली. त्याच्यानंतर आपण हात रोल करणार आहोत, गोल फिरवणार आहोत, मागून पुढे मुठ्ठी बांधायची. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. उलट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. त्याच्यानंतर पायात अंतर घ्यायचं थोडंसं आणि दोन्ही अंगठे कमरेवर प्रेस करायचे आणि कंबर गोल फिरवायची चारही साईडने, समोर साईडला मागे साईडला समोर. श्वास नॉर्मल ठेवायचा आणि जिथे कुठे आपल्याला ताण जाणवतोय त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. हे करत असताना सर्व लक्ष तुमच्या बॉडीवर असलं पाहिजे की मी कशी मूव्ह करते आहे. हे चार ते पाच वेळा दहा वेळा करून झाल्यावर परत उलट करायचं की या साईडने. दोन तीन चार पाच. काउंटिंग तुमच्या मनाने वाढवत न्यायची, ठीक आहे. तर हात सरळ करायचे, एकदम अशी ताणून द्यायची, खांद्याच्या रेषे सरळ. त्याच्यानंतर पायामध्ये थोडं अंतर, श्वास घेत मागे सोडत.
दोन, तीन, चार, पाच, सहा. हे केल्यानंतर आपले हात समोर सरळ करायचे, असे खाली करायचे, वर करायचे. श्वास घेत खाली, श्वास सोडत वर. नंतर हे असे, आणि आपल्या वरील पूर्ण जॉईंट आणि जॉईंट मोकळे होतात. नंतर हा अंगठा आतमध्ये प्रेस करून रिस्ट रोटेट करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच. नंतर उलट एक, दोन, तीन, चार, पाच. हे पाच पाच वेळाच करताय, तुम्ही दहा दहा वेळा करू शकता तुम्हाला सवय झाल्यावर. त्याच्यानंतर समोर आणायचे, मागे श्वास घेत मागे, असं चार पाच वेळा दहा वेळा करायचं. नंतर आपल्याला आता मान, पण मानेचा एक्सरसाइज करणार आहे. मान आपण श्वास घेत उजवीकडे वळवायची, श्वास सोडत परत तिथे तिथे आणायची. हे पाच वेळा करून झाल्यावर या साईडने पाच वेळा परत तसंच करणार आहोत. श्वास घेत आता या साईडला, आता खाली आणि मागे, खाली जाताना श्वास घेत खाली, श्वास सोडत वर. ठीक आहे. आता खालच्या साईडला मान रोटेट करणार आहोत आपण, इकडून इकडे, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. हा एक्सरसाइज करताना डोळे बंद करायचे नाही आहे, डोळे उघडेच ठेवायचे, नाहीतर चक्कर येऊ शकतो. आता पूर्ण मान मागे झुकवायची, मागून डावी उजवीकडे. एक्सरसाइज करताना संपूर्ण लक्ष आपण करत असलेल्या हालचालींवर ठेवायचं.
श्वास नॉर्मल असू द्यायचा. ठीक आहे. आता हे दोन्ही हात असे करून खांद्यावर समोर गुडघे आणून मागे न्यायचे. श्वास घेत मागे, श्वास श्वास समोर. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तर उलट श्वास घेत खांदे समोर आणायचे, मागे न्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. जितक्या वेळा आपण सुलट करू तितक्या वेळा उलट करायची असते ही ॲक्शन. ठीक आहे. आता हा ही हात सरळ केले आहे. आता आपला तळवा मागे पुढे, मागे पुढे, मागे पुढे, वर खाली, वर खाली, वर खाली, वर खाली. आता याच्यानंतर आपण आपले पंजे त्याला रोटेट करणार आहोत. तर असा हात घ्यायचा, एकमेकात अडकवायचा, हे आपल्या गुडघ्याला पकडायचं. पहिल्या वेळेस सवय नसली तर तुम्ही गळणार, पण सवयीने तुम्हाला बॅलन्स होऊन जाईल. हा रोटेट करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच. उलट एक, दोन, तीन, चार, पाच. हे झालं. तर दुसरा पाय घ्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. सुरुवातीला ज्यांना व्यायामाची सवय नसेल त्यांनी इथून सुरुवात केली की तुम्हाला व्यायामामध्ये इंटरेस्ट वाढेल. ठीक आहे. Thank you. स्वतःच्या शरीराची काळजी घ्या, खूप आवश्यक आहे. या शरीर संपत्तीवर बाकी अदर गोष्टी डिपेंड आहेत. आपली तब्येत चांगली तर सर्व गोष्टी आपण आनंदाने करू शकतो, सर्व गोष्टीचा आपण आनंद घेऊ शकतो, आपण फॅमिलीमध्ये आनंद पसरू शकतो, प्रत्येक काम आनंदाने ऊर्जेने करू शकतो. म्हणून माझी खरंच विनंती आहे की स्वतःसाठी आठ ते दहा मिनटं सुरुवातीला काढा. हा व्हिडिओ फक्त आठ ते नऊ मिनटाचा झालेला आहे. बघा, नऊ मिनटात आपण किती काही केलं. नंतर सवयीने तुम्ही ते वाढवून वाढवून वीस मिनटावर न्या, अर्ध्या तासावर न्या, जसा तुम्हाला वेळ. पण रोज दहा मिनटं स्वतःसाठी काढणे खूप आवश्यक आहे. Thank you so much. धन्यवाद.